नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शालेय जीवनात मुलांच्या कलागुणांना वाव द्या, आमदार दत्तात्रय सावंत यांचं प्रतिपादन. जिल्हास्तरीय काव्यगायन स्पर्धेत बक्षीस वितरण. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं आणि माजी शिक्षक आमदार दत्तात्रय अच्युतराव सावंत यांच्या प्रेरणेतून आयोजित कोल्हापूर जिल्हास्तरीय व चंदगड तालुकास्तरीय काव्यगायन स्पर्धा दोन हजार पंचवीसचा पारितोषिक वितरण सोहळा शिनोळी खुर्द येथे दिमाखात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं झाली. सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. अध्यक्षस्थानी तालुका संघाचे मॅनेजर एस वाय पाटील यांनी भूषवलं. प्रास्ताविकात एम एन शिवणगेकर यांनी अध्यापक संघाच्या उपक्रमांचा आढावा घेतला. अध्यक्ष मोहन पाटील व मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी दत्तात्रय सावंत म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सप्तगुणांना वाव देण्यासाठी अशा स्पर्धा उपयुक्त आहेत. विद्यार्थ्यांच्या काव्यगायनातून सृजनशीलतेचा नवा वाव देऊन चंदगड मराठी अध्यापक संघाचे संपूर्ण राज्यात नवा पायंडा पाडला आहे. यावेळी विजेत्यांचा आकर्षक गौरवचिन्ह, रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हास्तरीय काव्यगायन स्पर्धेत अनुक्रमे हर्षिता संग्राम निकम, देवयानी तानाजी पाटील, कीर्ती सदाशिव अवदी, जान्हवी निवास पाटील, पूर्वा श्रीकांत वाघे, उत्तेजनार्थ म्हणून स्वराली जोंगे, श्रेणिक सुतार, सिद्धिका मुलानी, आराध्या मोरे, तर तालुकास्तरीय स्पर्धेत अनुक्रमे शैलजा कल्लाप्पा पाटील, समिधा सुनील खोचरे, प्रज्ञा परशुराम सुतार, राजकुमार मनोहर सोनार, प्रियंका मोहन नांदवडेकर, उत्तेजनार्थ स्वराली सदाशिव पाटील, चैत्राली विठ्ठल पाटील. हर्षिता निकम हिने अनामवीरा ही काव्यरचना मधुर स्वरात सादर केली, तर देवयानी पाटील हिनं धरलेल्या पंढरीचा चोर हा अभंग सादर केला. मान्यवरांमध्ये सोलापूर मराठी अध्यापक संघ अध्यक्ष राजेंद्र आसबे, जिल्हा संपर्क प्रमुख समाधान घाडगे, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे सचिव बी डी तुडियेकर, कोलिकचे मुख्याध्यापक गुलाब पाटील, अमरोळी मुख्याध्यापक व्ही के फगरे, शिनोळी बुद्रुक विद्यालयाचे मुख्याध्यापक एन टी भाटे, खजिनदार V L Sutar, S P Patil तसेच अनेक शाळांचे मुख्याध्यापक, प्राध्यापक, अध्यापक संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र पाटील यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार प्रदर्शन राघवेंद्र इनामदार यांनी मानलं.
कोल्हापूर जिल्ह्याचे प्रति महाबळेश्वर नव्हेच तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक ह्या सर्व भागातील तिलारी घाटमाथ म्हणजेच प्रति महाबळेश्वर. होय, खरोखर प्रति महाबळेश्वर. सध्या तरी पावसाळी वातावरणामध्ये या ठिकाणाहून जर प्रवास तुम्ही केला तर याची न नक्कीच अनुभूती मिळते. या भागामध्ये सध्या जे धुकट वातावरण, पावसाळी हवामान, बोचरी थंडी, पावसाचे टपोरे थेंब आणि येथील आल्हाददायक निसर्ग या सर्व कारणामुळे चंदगडच्या परिसरातील हे नयनमनोहर देखणे असे ठिकाण तिलारी तिलारी घाटमाथा नक्कीच पाहण्याजोगा. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.